पंढरपूर येथून संत निवृत्तीनाथ महाराज पालखी आषाढी वारीनंतर परतीच्या प्रवासास निघाली आहे. त्र्यंबकेश्वरकडे पुन्हा पायी प्रवास करताना या पालखीचे तसेच दिंडीत सहभागी झालेल्या भाविकांचे स्वागत होऊन अल्पोपहार देण्यात येत असतो. शनिवार दिनांक अकरा ऑगस्ट रोजी या पालखीचे शहरातील गोजरेमळा येथे स्वागत होऊन पाहुणचार करण्यात आला. पंढरपूर येथून आषाढीची वारी करून श्री संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज पालखी परतीच्या मार्गावर श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वरकडे प्रस्थान झाली असून पंधरा दिवसापूर्वी निघालेली पालखी तालुक्यातील नांदूर शिंगोटे येथील पाहुणचार घेत सिन्नरमध्ये मुक्कामी होती. शनिवार दिनांक अकरा ऑगस्ट रोजी पालखी त्र्यंबकेश्वरकडे जात असताना सालाबादप्रमाणे याही वर्षी शहरातील गोजरेमळा परिसरात पालखीतील वारकरी मंडळी संत महात्मे यांचे येथील भाविकांच्या वतीने स्वागत करण्यात आले. त्यांचा श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला व दिंडीत सहभागी झालेल्या भाविकांना चहा नाश्त्याचे वाटप करण्यात आले. या काळात थांबलेल्या पालखीतील संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या पादुकांचे तरुण महिला अबालवृद्धांनी मनोभावे दर्शन घेतले. पाहुणचारानंतर सिन्नरच्या भाविकांनी पुढील प्रवासास शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी गोजरेमळा परिसरातील मधुकर गोजरे, भाऊसाहेब गोजरे, एकनाथ डावरे, सुरेश पवार, नितीन जाधव, ज्ञानदेव मिस्त्री, विश्वनाथ दगडे, विष्णू गोजरे आदींसह परिसरातील तरुण वर्ग व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. SCN News साठी प्रशांत सोनवणे.
सकळ ही तीर्थी निवृत्तीचे पायी, तेथे बुडी देई माझे मना. विश्वगुरु श्रीमद निवृत्तीनाथ महाराजांचा आषाढी वारी पालखी सोहळा जो सुरुवात झाली अठ्ठावीस जूनला पंढरपूरच्या यात्रेकरता, तेवीस तारखेला आषाढी एकादशी होती, तो सोहळा आटपून सत्तावीस जुलैला निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचा परतीचा प्रवास सुरू झाला. आणि आज या ठिकाणी सिन्नर या क्षेत्रामध्ये निवृत्तीनाथांच्या पालखीचा मुक्काम होता. जाताना सिन्नरला दुपार असते. काल या ठिकाणी निवृत्तीनाथांचा मुक्काम असल्यामुळे सर्व सिन्नरकर ग्रामस्थांनी अतिशय प्रेमाने स्वागत केले. आल्यानंतर कीर्तन झालेलं आहे आणि कीर्तनानंतर पंगत अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये सर्व भाविक सर्व गावकऱ्यांनी उत्साहात निवृत्तीनाथांचं स्वागत करून आज सिन्नर ग्रामस्थ निवृत्तीनाथ महाराजांना निरोप देण्यापर्यंत इथपर्यंत आले. आणि अशा पद्धतीने हा सोहळा उद्या म्हणजे आज चेरडीला मुक्काम, परवा पिंपळगाव आणि सोमवारी या पालखी सोहळ्याची सांगता श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर या ठिकाणी तेरा तारखेला साधारण अकरा बारा वाजेच्या सुमारास होईल. अशा पद्धतीचा एकंदर सत्तेचाळीस दिवसाचा हा उत्सव आता जवळजवळ अंतिम टप्प्यात आहे. दोन दिवस राहिले तर अतिशय वरुण राजाने सुद्धा सिन्नरमध्ये स्वागत केलं. पंढरपूरहून निघाल्यापासून कुठेच पाऊस नसतो. नाशिक जिल्ह्यात निवृत्तीनाथांचा प्रवेश झाला आणि पावसाला सुरुवात झाली. अतिशय आनंदाची गोष्ट आहे. अशा पद्धतीचं कार्य सर्व गावकऱ्यांकडून, वारकऱ्यांकडून ही निवृत्तीनाथांची सेवा घडो ही निवृत्तीनाथांच्या चरणी प्रार्थना.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ.
महाराज की जय. सद्गुरु निवृत्तीनाथ महाराज की जय. ईश्वर महाराज की जय. निवृत्तीनाथ महाराज की जय. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी परतीच्या पालखीचे स्वागत गोजरे मळ्यात करण्यात आलेले आहे आणि या ठिकाणी सर्व महाराजांनी सर्व वारकऱ्यांचे अल्पोपहार देऊन सत्कार करण्यात आलेला आहे. या ठिकाणी दरवर्षी या पालखीचे स्वागत केले जाते. तर माऊलीच्या आशीर्वादाने आमचेही या ठिकाणी त्यांचे स्वागत आम्ही करीत असतो. तर दरवर्षी वारीला पण या मळ्यातून आम्ही लोक जात असतो. वारकरी संप्रदायामध्ये आमचा सहभाग नेहमी असतो.
खूप छान वाटतंय दिंडीत येऊन, मनाला एक प्रसन्नता वाटत असते. या ठिकाणी येऊन परतीची वारी म्हणजे विठ्ठलाचं दर्शन. विठ्ठलाचं दर्शन झाल्यानंतर प्रत्येक वारकरी हा सुखरूप आणि व्यवस्थित घरी जात असतो. आणि परतीची दिंडी म्हटल्यावरती एक अनुभव प्रत्येकाने घ्यायलाच पाहिजे. जीवनामध्ये प्रत्येकाला वाटतं की वारी एकदाच करायला पाहिजे, तर प्रत्येक वारकऱ्याने एक तरी जीवनामध्ये वारी करावी आणि विठ्ठलाचं नाव नामस्मरण करावं, अशीच एक आशा धरतो. मी तर एकच म्हणतो की या जगामध्ये प्रत्येकाने एक वारी करायला हवी. महाराष्ट्रात जो जो राहतो जो जो राहतो त्याने एक वारी करायलाच हवी आणि एक वारी करायलाच हवी. बोला पुंडलिक वरदे विठ्ठल हरी, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, ज्ञाननाथ महाराज की जय.